केंद्रीय मंत्री ग्रामीण विकास, कृषी व विकास कल्याण मंत्रालय, भारत सरकार यांच्या शुभ हस्ते व माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत लाभार्थी मेळावा व महाआवास अभियानाचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण कार्यक्रम तीन जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता बालेवाडी, पुणे इथं संपन्न झाला. त्या अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा व तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयांना देखील या कार्यक्रमाचं प्रक्षेपण लाभार्थ्यांना दाखवणे व यशस्वीरित्या घरकुलाचं बांधकाम पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलाची चावी वाटप करण्याचा कार्यक्रम संपन्न करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगानं शिरपूर तालुक्यात पंचायत समिती शिरपूर यांनी देखील या कार्यक्रमाचं प्रक्षेपण आर सी पटेल एज्युकेशन सोसायटीचे फार्मसी कॉलेज येथील S S Patel memorial hall, Karwand नाकाजवळ, शिरपूर इथं आयोजित केले होते. सदर कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष म्हणून तालुक्याचे आमदार काशीराम दादा पावरा, गटविकास अधिकारी आर के गायकवाड, माजी पंचायत समिती सदस्य यतीश सोनवणे मानी पण तालुक्यातील सरपंच, पंचायत समितीचे विविध अधिकारी, कर्मचारी वर्ग आणि तालुक्यातील घरकुल लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विशेषतः यांच्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे ते सन्माननीय लाभार्थी, आमचे ग्रामीण गृहनिर्माण अभियंता, ग्रामपंचायत अधिकारी, आमचे विस्तार अधिकारी, आजचा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण लाभार्थी मेळावा व महा आवास अभियान राज्यस्तरीय पुर पुरस्कार वितरण समारंभ हा केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराजसिंग चौहान साहेबांच्या अध्यक्षतेखाली शुभ हस्ते आणि माननीय या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाला उपस्थित राज्यस्तरावर आदरणीय दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री महोदय, या कार्यक्रमाचे आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री, राज्याचे ग्रामविकास राज्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीत मंगळवार दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता होणारा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी आपण सर्व उपस्थित राहिलात. त्यामुळे मी प्रशासनाच्या वतीने, शासनाच्या वतीने आपलं स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो की या सुवर्ण महोत्सवी, या सुवर्णक्षणी आपण इथं उपस्थित राहिलात आणि या सुवर्णक्षणाचे आपण साक्षीदार होतात. ह्या कार्यक्रमाचा घाट घालण्याचा उपयोग विशेष हेतू एवढ्यासाठीच की आपल्या माध्यमातून हा ग्रामीण भागामध्ये संदेश जावा की ज्यांना आवश्यक आहे अशा गरजू लाभार्थ्यांनी आपलं घरकुल विहित मुदतीत पूर्ण करावे, त्याचा लाभ घ्यावा आणि सर्वांनीच पात्र असलेल्या लाभार्थ्यांना घरकुल मिळावं हा शासनाचा उद्देश हा सर्वांपर्यंत पोहोचावा म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात आपल्याला इथं बोलवलेलं गेलं आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्याला पुरस्कार केलेला आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्याला घरकुलाची चावी इथे प्रदान केली झाली आहे माननीय महोदयांच्या हस्ते.
तर हा मेसेज शासनाचे दूत म्हणून, शासनाचे लाभार्थी म्हणून, शासनाचे स्वयंसेवक म्हणून आपण ग्रामीण भागापर्यंत पोहोचवावा ही मी इथे नम्र विनंती करतो आणि माझे प्रास्ताविक इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
योजना लाभार्थी मेळावा महाआवास अभियान राज्यस्तरीय पुरस्काराचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार मान्य आपल्याला स्वतःचं घर मिळावं यासाठी ही योजना राबवलेली आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी साहेब यांनी असं संकल्प केलेला आहे की आपल्या या भारत देशात कोणीही असं घरकुल ज्याला निवारा वाचून राहणार नाही, म्हणून त्यांनी प्रत्येक वर्षी आपल्या घरकुलांचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाचा एकच संकल्प माननीय पंतप्रधान यांच्या मार्फत की आपल्या राज्यातील जे बेघर आहेत त्यांना आपला स्वतःचा आसरा, आपलं स्वतःचं घर मिळावं यासाठी ही योजना राबवली जाते. म्हणून मी एक सरपंच या नात्याने लाभार्थी बांधवांना विनंती करतो, कारण आम्ही प्रत्यक्षात बघतो गावात काही काही मंडळी घर न बांधता पहिला दुसरा हप्ता असंच आपल्या निजी कामासाठी खर्च करून घेतात आणि घर अपूर्ण अवस्थेत पडतं. मी सर्वांना विनंती करतो, आपण असं न करता शासनाने आपल्याला एक छत, एक आपली सावली म्हणून ते घर उभारण्यासाठी पैसा निधी दिलेला आहे, त्याचा उपयोग त्यासाठी करावा अशी मी विनंती करतो. आणि आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि घरकुलाचा लाभ आपण घ्यावा आणि त्याचं प्रत्यक्षात घरकुल बांधावं ही अशी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रधान आवास योजना ग्रामीण लाभार्थी मेळावा व महाआवा आवास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार वितरण समारंभ, ज्यांच्या हस्ते हे उद्घाटन, सेवक, पंचायत समिती सगळे अधिकारी आणि ज्यांनी सूत्रसंचालन केले ते महिला बालकल्याणचे अधिकारी आपले मॅडम, समोर बसलेले सगळे घरकुलाचे लाभार्थी बंधू आणि भगिनी, आज आपल्या महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान आवास योजना ग्रामीण लाभार्थी मेळावा व महाआवास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार वितरण होत आहे. तर आपल्या या शिरपूर तालुक्यामध्ये सुद्धा ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचं सत्कार करणं, अभिनंदन करणं या दृष्टिकोनातून आपली पंचायत समितीने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या ग्रामसेवकांनी चांगलं काम केलं असेल त्यांचा आपण सत्कार केलेला आहे. ज्या इंजिनियरनी चांगलं काम केलं त्यांचा सत्कार आपण केलेला आहे. पंचायत समिती घरकुल विभागाच्या अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांनासुद्धा आपण सन्मान केलेला आहे. आणि आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये ज्या लाभार्थ्यांनी घरकुलं पूर्ण केलेले आहे त्यांनासुद्धा आपण चाबी वाटपचं काम केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या तालुक्यामध्ये एक चांगलं काम सुरू झालेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी घरकुलांचे पैसे दुसऱ्या कामाला न वापरता आपलं घर कसं चांगलं बनेल या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी काम करायचे आहे. आणि केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, ते निर्णय घेत आहे की आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब त्यांनी ठरवलं आहे की ज्यांच्याकडे घ-, घर, घरं नाही आहे त्यांना थेट गरीब लोकांपर्यंत घरकुल मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब निर्णय घेत आहे. आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा आपल्या राज्यामध्ये जे लाभार्थी आहे, जरी घरकुल मंजूर असेल पण जागा नसेल तर त्यांना जागासुद्धा उपलब्ध करण्यासाठी पैसे देण्याचे त्यांनी योजना पास केलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांनी इतकं सांगून दिलेलं आहे, ज्या गावामध्ये गावरान जमीन असेल किंवा इतर विभागाची जमीन असेल ती जर खुली असेल ती सुद्धा आम्ही द्यायला तयार आहे, फक्त प्रस्ताव ग्रामपंचायतींनी करायला पाहिजे असं मुख्यमंत्र्यांनी इतकंपर्यंत सांगून दिलेलं आहे. परंतु थेट गरीब लोकांपर्यंत घरं झालेच पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब निर्णय घेत आहे आणि घरकुलांचे पैसे सुद्धा वाढलेले आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी आपलं घर चांगले बांधून घ्यायचे आहे. आपण पैसे काढून दुसऱ्या कामाला लावू नये या दृष्टिकोनातून आपले घरकुल घरं चांगले राहिले तर आपण सगळं काही करू शकतो. त्या दृष्टिकोनातून आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे निर्णय घेत आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी आपल्या तालुक्यामध्ये बघा, आधी आमच्या आदिवासी क्षेत्रामध्ये फिरत असताना सगळ्यांचे घरं कुडाचे राहायचे, आता आदिवासी क्षेत्रामध्ये फिरत असताना सगळ्यांचे घरं बांधलेले दिसत आहे, पक्के घरं दिसत आहे. हे कशामुळे दिसत आहे की राज्य सरकार, केंद्र सरकार हे आपल्या गरीब लोकांसाठी एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे पक्के घर बांधण्यासाठी आपल्याला मदत झालेली आहे. तर आपण सगळ्यांनी प्रत्येक गावामध्ये जसं ज्यांना ज्यांना चाबी मिळालेली आहे त्यांनी तर त्यांना मी धन्यवाद देतो की आपण खूप चांगलं काम केलं की वेळेच्या अभावी आपण चांगलं घरकुल बांधून घेतलं आणि स्वतःची चाबी या कार्यक्रमामध्ये आपल्याला मिळालेला आहे. जे राहिले लाभार्थी असतील त्यांनी सुद्धा सगळ्यांनी बांधून घ्यावं आणि आपलं.